Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: Ahmednagar, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
आमदार निलेश लंके यांनी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपला उमेदवारी अर्ज अगदी साधेपणानं दाखल केला. मतदारसंघातील आजी माजी आमदार, महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि काही प्रमाणात कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. सन 2019मध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीतही लंके यांनी शक्ती प्रदर्शन न करता अंध, अपंग, विधवा, परित्यक्त्यांच्या हस्ते आपला अर्ज दाखल केला होता. तशाच पद्धतीनं याही 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये लंके यांनी कोणतेही शक्ती प्रदर्शन न करता आपला अर्ज दाखल केला आहे. यावेळी विशेष म्हणजे निलेश लंके यांची मुलगी अक्षदा लंके आणि बहीण वंदना याही जिल्हाधिकारी कार्यालय इथं आपल्या वडिलांचा आणि आपल्या भावाचा अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित होत्या. यावेळी त्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. पाहूयात काय म्हणाल्यात त्या.
अर्ज आता आज हनुमान जयंतीच्या शुभ मुहूर्तावर आज अर्ज भरलेला आहे. मी सर्वांना एकच सांगू इच्छितो की ही नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती अशी निवडणूक होणार आहे. आणि सगळ्यांना एक विश्वास देतो की या मतदारसंघातील गेले कित्येक वर्षापासूनचे काही अनेक प्रलंबित प्रश्न आहे, या मतदारसंघातील निराधार लोकांना आधार देण्यासाठी ही निवडणूक लढवण्याचा त्या ठिकाणी मी निर्णय घेतलेला आहे. आणि मला ह्या सर्व माझ्या मायबाप जनतेचा, सर्वसामान्य जनतेचा एक विश्वास आणि खात्री आहे की ही लढाई आपण यशस्वीरित्या जिंकणारच.
ज्या पद्धतीने न कोणताही तामझाम न करता तुम्ही अर्ज भरला, त्याची मागची नेमकी भूमिका काय होती?
साहेब, इतकं टेम्परेचर आहे, उष्णता इतकी महाभयंकर उष्णता आहे आणि त्याचबरोबरीने आज हनुमान जयंती, प्रत्येक गावागावात हनुमान जयंतीचे कार्यक्रम आहे आणि उष्णता पण महाभयंकर आहे. आपणच आपल्या कार्यकर्त्यांना विठीस धरायचं, त्यापेक्षा आपणच जर साध्या पद्धतीने अर्ज भरला तर तोच सोयीस्कर होता ना. जर मी मोठ्या प्रमाणात आज शक्ती प्रदर्शनच करायचं म्हणलं तर लोकांनी काम धंदे सोडायचे, उन्हातानाचं नगरला यायचं, फॉर्म भरायचा, परत मागं जायचं, हनुमान जयंतीचे गावातले कार्यक्रम डिस्टर्ब. आज नगर शहरामध्ये ठिकठिकाणी चौका चौकात हनुमान जयंतीचे कार्यक्रम आहे, मग कुठेतरी ट्रॅफिकला अडचण होती, कुठेतरी रहदारीला प्रॉब्लेम येतो, पोलीस यंत्रणेवर दबाव येतो, प्रेशर होतो. त्यामुळं आपणच जर शांततेच्या मार्गाने फॉर्म भरला तर हे सगळं थांबतं ना.
काल मुख्यमंत्र्यांनी भाषणामध्ये टीका केली की महाविकास आघाडीच्या लंकेचं दळण होईल.
मी काय ऐकलं नाही, पण तसं काय असलं तर मी मुख्यमंत्र्यांशी बोलतो, काय अडचण नाही. माझे आणि त्यांचे चांगले संबंध.
त्यांनी अजून एक टीका केली आहे.
हां,
ते म्हणतात की नौटंकी करून निवडणुका जिंकता येतात.
नाही, आता कसं असतं, ते राज्याचे मुख्यमंत्री साहेब आहेत, ते एका महाविकास आघाडीतले नेते आहेत, ते आपलं महायुतीतले नेते आहेत. त्यामुळे त्यांच्या पक्षाच्या स्टेजवर त्यांना त्यांच्या पक्षाची बाजू मांडीत असताना विरोधकांवर जर तुम्ही टीका केली तरच लोक टाळ्या वाजवणार आहे ना खालून, त्यामुळे ते बोलणारच ना. त्याचा विचार नाही करायचा एवढा.
तुम्ही जनसंवाद यात्रा काढली होती, संपूर्ण जिल्ह्यातून तुम्ही गावागावात गेलात. नेमके लोकांचे काय प्रश्न आहेत, काय मुद्दे आहेत आणि या निवडणुकीत?
या मतदारसंघाची भौगोलिक परिस्थिती सगळ्यात मोठी आहे. हा मतदारसंघ 70-75% एक दुष्काळी मतदारसंघ आहे, जे पावसाच्या पाण्यावर शेती होती आणि काही भागामध्ये कॅनलचं पाणी येतं आहे. वेगवेगळ्या भागातले वेगवेगळे प्रश्न आहे. काही ठिकाणी कॅनल आहे पण पाणी मिळत नाही शेताला, काही ठिकाणी पावसाच्या पाण्यावर शेती पिकते पण शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव नाही, दुधाची तर एकदम महाभयंकर परिस्थिती, बेरोजगारीची परिस्थिती, असे अनेक प्रश्न वेगवेगळ्या भागातले वेगवेगळे प्रश्न आहे. तर ते सगळे प्रश्न संग्रहित करून आपण येणाऱ्या कालखंडामध्ये निश्चित सोडवणार आहे.
NTV news Marathi, Ahmednagar.